काल रात्रीपासून नाशिकसह अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू. तर नाशिकच्या गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणातील पाणी पातळीत वाढ. सध्या गंगापूर धरणातून 5447 क्युसेस वेगाने गोदावरी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदीच्या पाणी पातळीत वाढ. पुन्हा एकदा गोदावरीला पूर. अशाच पद्धतीचा पाऊस सुरू असल्यास पाण्याच्या विसर्गात टप्प्याटप्प्याने वाढवण्याची शक्यता. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. पुराचा मापदंड समजल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी. तसेच शहरात काल रात्रीपासून सलग सुरू असलेल्या पावसामुळे वाहतूक ठप्प असून अनेक दुकाने बंद. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.